सध्या अनेक तरुण नोकरीच्या मागे न धावता स्वतःच्या खेडेगावात राहून स्वतःचा व्यवसाय करताना दिसतात. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातल्या आंधळी गावचा मयूर जगदाळे हा तरुण देखील यापैकीच एक. मयूरनं कोरोना काळात नोकरीला कायमचा रामराम ठोकत स्वतःची वेगळी वाट चोखाळलीय. पारंपरिक शेतीला फाटा देत त्यानं पर्ल फार्मिंगचा व्यवसाय सुरू केलाय. आज या व्यवसायातून त्याला 1.5 वर्षाच्या कालावधीत 12 ते 13 लाखांचा नफा मिळतोय. त्याचीच यशोगाथा पाहण्यासाठी आज आपण आंधळी गावात जाणार आहोत. मयूरनं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुण्यात 5 वर्षे नोकरी केली आहे. परंतु नोकरी करत असतानाच त्याच्या मनात स्वतःचा बिझनेस सुरू करावा अशी इच्छा होती. त्यामुळंच त्यानं कोरोना काळात गावी परतल्यानंतर नोकरीला कायमचा रामराम ठोकत स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. व्यवसाय करण्याचा निर्णय घेतल्यानंतर नेमका कोणता व्यवसाय सुरू करायचा याचा मयूरनं अभ्यास करण्यास सुरुवात केली. त्यानंतर बऱ्याचशा विचारांती त्यानं पर्ल फार्मिंगचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला.
मी हा पर्ल फार्मिंगचा सेटअप वगैरे चालू केला आहे. ॲक्च्युली मी सर्वप्रथम तरी मेकॅनिकल इंजिनियर आहे. इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी पुण्यात एक 5 ते 6 वर्ष जॉब केलेला होता. नंतर एक आयडिया आली की आपण एक pearl farming करूया. आता pearl farming करण्याचं रिझन म्हणजे काय की ज्यावेळेस पर्ल रेडी होतो त्याला एक्सपायरी डेटच नाही, तो आपण पर्ल कधीही सेलिंग करू शकतो. आणि ह्याचं मार्केट कसं जयपूर, सुरत, हैदराबादमध्ये इकडं मार्केट आहे, त्यामुळे त्याचं सेलिंगला काही काही प्रॉब्लेम येत नाही. त्यावेळेस मी काय केलं की pearl farming करूया ह्या उद्देशाने मी pearl farming एक 2018-19मध्ये चालू केले. आता मला जवळजवळ एक 6 ते 7 वर्ष pearl farming मी झालं करतोय ते.
pearl farming करण्याचा निर्णय घेतल्यानंतर मयूरनं त्या संदर्भात यूट्यूबवर अनेक व्हिडिओ पाहिले. तसंच इतर ठिकाणी मिळणारी माहिती जाणून घेत त्यानं या व्यवसायाची सुरुवात केली. व्हिडिओतील माहितीनुसार त्यानं जाळीमध्ये शिंपले ठेवून त्यांचं संगोपन करण्यास सुरुवात केली. परंतु वर्षभरानंतर या शिंपल्यांचा मॉर्टेलिटी रेट खूपच वाढल्याचं त्याच्या ध्यानात आलं. यावर उपाय म्हणून मयूरनं विविध ठिकाणांहून माहिती घेत अभ्यास करत शिंपले संगोपनाच्या पद्धतीतच बदल केला. तसंच ऑक्सिजन पुरवठ्यासाठीची सिस्टीम देखील बदलली. यामुळं शिंपल्यांचं मृत्यू होण्याचं प्रमाण खूपच कमी झाल्याचं त्याचं म्हणणं आहे.
सगळ्यांचं कसं आहे तसं मी बघून वगैरे मी पण हँगिंग वगैरे शिंपले ठेवले होते. पण मला ह्याचा एक वर्ष कालावधी गेल्यानंतर याचं एवढं लक्षात आलं की ते नेट जाळीमध्ये घातल्यानंतर शिंपल्यांची मॉर्टॅलिटी जास्त प्रमाण होते. का होते? कारण की त्यांना स्टेबल आपण एकाच ठिकाणी ठेवतो. कारण की तो फिरणारा प्राणी पाण्यात जरी राहत असेल, नदीत वगैरे असेल, तर तो इकडून तिकडून मुव्हमेंटिंग झाली पाहिजे. त्यांनासाठी जास्त प्रमाणात मुव्हमेंटिंग करत नाही, पण तो हलला पाहिजे. त्यासाठी मग मी काय केलं की ट्रे सिस्टीम केली. त्या ट्रे सिस्टीममध्ये आणि शिंपला हा कसा आहे की ह्यासाठी मी काय केलं की एक ग्राउंड लेवल जाऊन नदीमध्ये जाऊन चेक वगैरे सगळं केलं. ते शिंपल्यांचं राहणीमान वगैरे कसं असतं. शिंपला हा कसं ग्रुपमध्ये राहत असतो.
ग्रुपमध्ये राहत असल्यामुळे त्यांना जी एन्व्हायरमेंट पाहिजे, त्यांना जी क्लायमेट पाहिजे, त्यांची जी मुवमेंटिंग कशी आहे, तसे मी हे करून मी स्ट्रक्चर चेंज केले. आत मी ट्रे सिस्टीम यूज का केली की एका ट्रेमध्ये 8 शिंपले ठेवतो. असे 8 8 8 8 शिंपले आपले 24 एका ट्रेमध्ये शिंपले असते, 2-3 ट्रेमध्ये 24 शिंपले असते. त्यामुळे स्ट्रक्चर केलं. ह्यातून एक मला जाणवलं एक वर्षानंतर की ह्यात मॉर्टॅलिटीचा रेशो कमी होतो, कारण की त्यांना मुवमेंटिंग करता येतं.
पर्ल फार्मिंगसाठी मयूर कलकत्त्यावरून 2 ते 2.5 वर्ष वयाचे शिंपले विकत आणतो. एका टँकमध्ये साधारणतः 3000 शिंपले सोडण्यात येतात. जवळपास 10 रुपये दराने हे शिंपले विकत घेतले जातात. एका टँकसाठी 30,000 रुपयांचे शिंपले आणावे लागतात. MOP किंवा कॅल्शियम कार्बोनेट अर्थात आपल्याला ज्या आकाराचे मोती हवेत त्याचं साहित्य इंडोनेशियावरून मागवले जाते. तसंच टँक उभारणी आणि इतर खर्च असं मिळून या टँकसाठी जवळपास 1.5 लाखांचा खर्च येतो.
शिंपले जे असतात मी कोलकातामध्ये उघडून घेतलेले आहेत सीड्स वगैरे ते. मग ते हळूहळू सीड्स वापरायला ते हॅचरी केलेले असतात. ते मी सीड्स वापरायला चालू केले, त्याच्यापासून मला त्या सीडचा रिझल्ट पण चांगला आला. शिंपल्यांपासून शिंपले हे बऱ्याच ठिकाणी मिळतात, नदी नाल्यात ओढ्यात वगैरे पण भेटणारे असतील, पण एक प्रजाती असते त्यांच्या त्या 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 चांगल्या जातीचे शिंपले यूज केले तर तुम्हाला मोती पण हा क्वालिटी फुल मिळत असतो. त्याच्यामध्ये प्लांटेशन करणार न्यूक्लियस वगैरे असते, जे MOP असते ते आपल्याकडे इंडोनेशियामध्ये देतात. क्वालिटी फुल मटेरियल यूज केलं तर क्वालिटी फुल मोती तयार होते. त्याच्यासाठी मी हे मटेरियल सगळं यूज केलेलं आहे.
पर्ल फार्मिंगमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिंपल्यांची सर्जरी. विकत आणलेले शिंपले सुरुवातीला प्री सर्जरी टँकमध्ये ठेवले जातात. त्यानंतर सर्जरी करून त्यामध्ये ज्या आकाराचा मोती हवा त्याचा ढाचा प्लांट केला जातो. काही दिवस हे सर्जरी केलेले शिंपले पोस्ट सर्जरी टँकमध्ये सोडण्यात येतात. पोस्ट सर्जरी टँकमधील वातावरण सूट झाल्यानंतर आणि शिंपले सुस्थितीत असल्याची खात्री झाल्यानंतर ते मुख्य टँकमध्ये शिफ्ट केले जातात. साधारण 1.5 वर्ष कालावधीपर्यंत हे शिंपले मुख्य टँकमध्ये राहतात. त्यानंतरच त्यांचे हार्वेस्टिंग केले जाते. दरम्यानच्या कालावधीत शिंपल्यांची विशेष काळजी घ्यावी लागत असल्याचे मयूर सांगतो.
शिंपला हा जन्मल्यापासून त्याचं एक वय म्हणजे एक 6 वर्ष फक्त तो जिवंत राहतो. आणि ज्यावेळेस आपण सर्जरी करायला घेतो तो ॲडल्ट घेतो. ॲडल्ट म्हणजे कसं, तो 2.5-3 वर्षापुढचा आपण शिंपला तो सर्जरी करण्यासाठी घेतो. म्हणजे थोडक्यात एक 6 ते 7 सेंटीमीटरच्या पुढचा शिंपला आपल्याला सर्जरीसाठी पाहिजे. आता ह्यात विषय कसा असतो की आता तुम्ही बरेच ठिकाणी ऐकलं असेल की पूर्वीचे लोक म्हणत असतील की स्वाती नक्षत्राला पाण्याचा थेंब गेला की नॅचरली मोती तयार होतो. ॲक्च्युअली तसं काही नसतं. कारण की मेन रिझन काय आहे की ज्यावेळेस शिंपला तो भले समुद्रात असू दे किंवा नदीमध्ये असू दे, त्यामुळे ज्यावेळेस तो पाणी सक करत होतो, एक शिंपला रोज डेली 2.5 ते 3 लिटर पाणी सक करत असतो. चुकून तो पाणी सक करताना एखादा शरीरामध्ये वाळूचा खडा किंवा किडा इन गेला झाला आणि तो त्याला बाहेर काढता आला नाही तर तिथे तो नॅचरली मोती बनणार. तो पण कुठं हजारात लाखात एकात कुठेतरी भेटेल. पण आपण जे करतो ते कन्झर्वेशन करतो, संवर्धित करतो की बाबा ह्या शिंपल्यापासून मला हाफ मोती पाहिजे किंवा पेंडंट पाहिजे, अशा प्रकारचे आपण जे न्यूक्लियस असते त्या शरीरामध्ये प्लांटेशन करतो आणि ते प्लांटेशन न्यूक्लियस केल्यानंतर आपल्याला एक 1.5 वर्षानंतर त्यातून आपल्याला मोती भेटला जातो. आता कसं असतं की ज्यावेळेस शिंपल्याच्या शरीरामध्ये शिंपला हा काय करत असतो, कॅल्शियम कार्बोनेटचं लेअर सोडत असतो. ज्यावेळेस त्या शरीरामध्ये एखादा पार्टिकल इन झाला तर तो सर्वप्रथम तो शरीरातून बाहेर टाकून देण्याचा प्रयत्न करत असतो. पण चुकून तो बाहेर जर गेला नाही तर त्याचं पुढची प्रोसेस असते त्याला कोटिंग मारायची. तो स्वतःला ग्रो करत जातो, तसं ते त्या जे प्लांटेशन केलेलं बॉडी त्याला पण ग्रो करतो आणि त्याच्या कोटिंग चढतो, त्याच्यापासून आपल्याला मोती भेटून जातो. आणि ह्याचा कालावधी एक 1.5 वर्ष जातो. तो पण 1.5 वर्षाच्या कालावधीत म्हणजे कसं की तुम्ही त्यांना फिडिंग वगैरे योग्य दिलं तर 1.5 वर्ष कालावधी घेतो. जर तुमचं फूड कमी पडले तर मोती क्वालिटी बनणार नाही आणि टाईम पिरियड पण जास्त घेणार. प्लॅनची आपण सर्जरी महत्त्वाची करायची म्हणजे एकतर एक टाईम असते त्याचं टाईम पिरियड, म्हणजे कसं आपल्या एखाद्या फळाचा सीझन वगैरे असतो तर शिंपल्याची सर्जरी करणे पण एक टाईम आहे की मार्च, एप्रिल, मे हे 3 महिन्यामध्ये टेम्परेचरचं प्रमाण जास्त असतं. ह्याच्यामध्ये आपण सर्जरीचं सेटअपच लावत नाही मेन महत्त्वाचं म्हणजे. अदरवाईज कधीही तुम्ही सर्जरी सेटअप, शिंपल्यांचा सेटअप आपण स्ट्रक्चर उभा करू शकता. फक्त मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने सोडून तुम्ही कधीही करू शकता. ते पण सर्जरी करताना ज्यावेळेस तुम्ही सेटअप लावचीला सर्जरी करताना एकतर पहाटे सकाळी करावी लागते, नाहीतर एकतर संध्याकाळी करावी लागते. पण ह्या दिवसभराचे जे उन्हाचं जे टेम्परेचरचं प्रमाण असतं त्यामध्ये सर्जरी करायचं नाही, मॉर्टॅलिटीचा रेशो वाढतो. कारण की हे बरेच मी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचे जे व्हिडिओ असतात त्यांच्यात पण बरेच ते दिवसभर सर्जरी करत बसतात, त्यामुळे ते मॉर्टॅलिटीचा रेशो जास्त वाढला जातो. आणि त्यात पण न्यूक्लियस जर क्वालिटी वापरला तर ते पण मॉर्टॅलिटीचा रेशो कमी येतो.
1.5 वर्षाच्या कालावधीनंतर शिंपल्यांचे हार्वेस्टिंग करत त्यातून रॉ मोती काढले जातात. हे रॉ मोती भारतभरातील विविध ठिकाणच्या मार्केटला विकले जातात. या दोन्ही टँकमधून मयूरला 1.5 वर्षाच्या कालावधीत साधारणतः 10 ते 12 लाखांपर्यंतचा नफा मिळतो. तसेच इतर शेतकऱ्यांकडील मोत्याचे रॉ मटेरियल देखील कमिशन बेसवर विकण्याची सुविधा मयूरने उपलब्ध करून दिली आहे.
आता ज्यावेळेस मोती तयार होते, ज्यावेळेस आपण स्वतःहून सेलिंग करतो त्यावेळेस ते आपण रॉ पर्ल सेलिंग करतो. रॉ पर्ल्स म्हणजे काय, कच्चे मोती सेलिंग केलं तो शिंपल्याच्या आतमध्ये चिटकले असते. ह्याचं मार्केट जयपूर, सुरत, हैदराबाद ह्या ठिकाणी आणि आपल्या इंडियामध्ये सगळ्यात मोठं मार्केट म्हणलं तर हैदराबाद आणि जयपूर वगैरे आहे. इथं जर तुम्हाला वैयक्तिक बाहेर गावले तर तुमची तुम्ही त्या पद्धतीत तुम्ही सगळे सेलिंग करू शकता. अदरवाईज कोण जर सेलर भेटलं नाही तर मी पण सेलिंग करून देतो, पण त्याचं पर्सेंटेज वगैरे घेतले जाते. ते पण क्वालिटी फुल पीस असेल तर ते सेलिंग होतं. असं अदरवाईज खराब पीस वगैरे असेल तर सेलिंग केलं होत नाही, कारण की क्वालिटी फुल टॉप पीस असतील तर त्याचं मार्केटमध्ये त्याला व्हॅल्यू असते. अदरवाईज न क्वालिटी फुल पीस नसते त्याचं काय मार्केट व्हॅल्यू शून्य असते. त्याची कवच असते, त्याच्यापासून पण बाय प्रोडक्ट बनवले जाते. सगळे शिंपल्यांच्यापासून वेगवेगळे असे आर्टिकल वगैरे बनवले जाते, ते सगळे ते पण आपण सेलिंग करतो वगैरे.
मयूरच्या मते कोणताही व्यवसाय करायचा असल्यास तो चिकाटीनं करणं गरजेचं आहे. त्यात सातत्य राखणं गरजेचं आहे.
संघर्ष करण्याची तयारी ठेवणं गरजेचं आहे, तेव्हाच तो व्यवसाय यश मिळवून देतो.
कुठला जरी बिझनेस केला, चाहे तुम्ही pearl farming करा, क्रॅब फार्मिंग करा, नाही अन्य कोणताही बिझनेस करा, त्याच्यामध्ये तुम्ही जर सातत्यपणा ठेवला तर त्यात तुम्हाला यश संपादन होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा संयम. बिझनेस करायचा असेल तर तुमच्याजवळ संयम ही चीज हवी आहे. प्रत्येक केलेल्या कष्टाचं हे फळ मिळत जातं. आता मी ज्यावेळेस pearl farming केलं चालू, त्यावेळेस मला बऱ्याच इतक्या अडचणी आल्या त्यांना की असं वाटत होतं की हे pearl farming करा, कारण की ह्याचं मटेरियल एकतर अवेलेबल होत नाही. पण आता अशी कंडिशन आहे की जर एखादा नवीन माणूस करत असेल त्यासाठी मी सपोर्टसाठी मी उभा आहे. तुम्हाला जे काही चीज लागेल ते प्रत्येक गोष्ट माझ्याजवळ अवेलेबल होते आणि मी ते सगळं अवेलेबल करून देतो.
मयूरनं देखील अशाच पद्धतीनं संघर्ष करत आणि निवडलेल्या व्यवसायात सातत्य ठेवत इथपर्यंतचा पल्ला गाठला आहे. या व्यवसायात यश मिळाल्यानंतर त्यानं खेकडे पालनाचा देखील प्रकल्प हाती घेऊन तोही यशस्वी करून दाखवलाय. त्यामुळंच त्याचं हे यश नव्यानं व्यवसायात उतरणाऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे.